हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज जेवण वगैरे झाल्यानंतर ना माझं चाललेलं क्लिनिंग करायचं. आता क्लिनिंग तर काय रोज रोज करायची होऊन जाते, पण अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात का नाही त्यात आपलं लक्ष काही लागत नसते. म्हणजे की जे करून कांदा किंवा लसूण ठेवलेला असतो तर त्या रॅकमध्ये आपलं जास्त काही लक्ष जातच नाही. मग म्हणलं ठीक आहे, त्याला आज आता व्यवस्थित क्लिनिंग करून घ्यावा. आणि जिन्यामध्ये जास्तीचे कांदे घेऊन ठेवलेले आहेत, मग आता ते कांदे घेतलेले होते ना, तर मग ते म्हणलं इथं आणून त्याच्यामध्ये ठेवावेत व्यवस्थित. मग पेपर वगैरे त्यामध्ये घातला आणि नंतर मग त्याच्यामध्ये कांदे वगैरे ठेवून दिले. कधी कधी ह्या म्हणजे अशा काही काही गोष्टी असतात किचनमध्ये की त्याच्यामध्ये जास्त आपलं लक्ष जात नाही. मग असं कधी तर लक्ष गेलं की मग त्याला आपलं व्यवस्थित ठेवून ठेवावं असं वाटत असतं. तर माझं काय झालेलं होतं की मला जास्त करून का नाही जी आट्टा गिरण असते की नाही तर त्याचं मला काही माहिती नव्हतं. म्हणजे सासरी आहे आणि माहेरी पण गिरण आहे, मग त्याचं काय एवढं मला माहिती नव्हतं कशी म्हणजे चालवतात किंवा क्लिनिंग वगैरे कशी करतात हे मला काही माहितीच नव्हतं. मग म्हणलं ठीक आहे, आता म्हणलं घरी आत्तीकडनं एकदा शिकावं, म्हणजे कसे कशी क्लिनिंग करतात किंवा कसं दळण वगैरे टाकायचं त्यामध्ये माहीत आहे, पण क्लिनिंग वगैरे कशी करायची व्यवस्थित अगदी क्लिनिंग करून घेतली तर मग बाकीची जी पीठ वगैरे असतात ना ते सुद्धा व्यवस्थित दळले जातील. म्हणून म्हणलं आपण पण थोडंसं का होईना शिकून घ्यावं, कारण की एखाद वेळेस घरी कोणीच नसेल आणि पीठ संपलं असेल तर म्हणलं आपल्याला तर ते आलंच पाहिजे, म्हणलं पीठ वगैरे त्यामध्ये टाकून त्याचं दळण करून घ्यायला. म्हणून म्हणलं ठीक आहे, आता आज क्लिनिंगला तर लागलंच पाहिजे. आणि मग जिथं फ्रीज ठेवलेलं ना त्याच्या साईडलाच आता आटा चक्की ठेवलेली आहे. मग ते आता साईडचं त्याच्या त्याला पुढं वडली आणि मग त्याच्या पाठीमागे जी घाण वगैरे जी धूळ वगैरे होती ना ती सगळी लुटून वगैरे काढून घेतली. आणि लुटून काढून घेतल्यानंतर ही बघा त्यामध्ये किती घाण झालेले आहे आणि जे सगळे दळण वगैरे आहेत ना तर ते साईडला असे थोडे थोडे पडलेले होते. मग म्हणलं आज आता क्लिनिंग करताना की नाही सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. मग फ्रीज काय ओपन केलेलंच नव्हतं, कारण की बाजार तर कालच झालेला होता. तर फ्रीजला म्हणलं एकदा चांगला टाईम द्यायचा, म्हणजे का नाही फुल टाईम त्याला द्यायचा, कारण की ते फ्रीज क्लीन करायला भरपूर असा वेळ लागत असतो आहे. त्यामुळे म्हणलं फ्रीजला एका दिवशी टाईम द्यायचा, म्हणजे मंगळवार किंवा सोमवारी द्यायचा, कारण की का नाही बुधवारी बाजार असतो, म्हणजे सोमवार किंवा मंगळवारी क्लीन केला तर नंतर जो बुधवारी बाजार आणणार आहे ना तो व्यवस्थित त्यामध्ये ठेवता येतो आपल्याला. म्हणून म्हणलं त्या दिवशी करायचं. आज म्हणलं ह्याची क्लिनिंग करून घेऊ. आणि सगळं जे आहे की नाही त्याचं व्यवस्थित अगदी जसं म्हणजे ठेवलेलं होतं ना अगोदर काय केलं सगळं बघून घेतलं की कसं कसं आहे, कुठं कोणता पॉईंट आहे किंवा कुठं कोणतं भांडं वगैरे लावलेलं आहे वगैरे ते सगळं बघून घेतलं. आणि मग बाकीचं परत त्याला काढलं आणि नंतर मग व्यवस्थित जसं होतं तसंच मग त्याला क्लीन करून त्याच्यामध्ये ॲड केलं. आता क्लिनिंग करताना तर काय वल्लं कापड जास्त आत काही मी यूज केलंच नाही, फक्त बाहेरच्या बाहेर सगळं मी क्लीन करून घेतलं. जो ब्रश होता ना गिरणीसोबत भेटलेला होता त्यानेच मी सगळं आतली क्लिनिंग करून घेतली. आणि त्या जे क्लिनिंगमधून जे पीठ निघलेलं होतं ना तर ते पीठ ना टाकून न देताना ते ना जनावरं जनावरांना रानात देऊन टाकलं. आता हिथं आमची कसली गडबड चालू आहे तुम्हाला सांगते की संध्याकाळच्या वेळेत चालू चालू म्हणजे करायची होती भोगी. मग भोगी अचानकच का करायची होती मी पुढं तुम्हाला सांगितलेलेच आहे. आता दुपारच्या आमच्या चहा पिता पिता अशा गप्पा चाललेल्या होत्यात आणि रानातून आमचा चावरात जो पावटा लावलेला होता ना, चनुला पावटा, तो इतका शेंगा भेटलेल्या होत्यात ना तर त्या मग त्या आता संध्याकाळी भोगीमध्ये टाकायच्या होत्यात. तर ह्या सगळ्या शेंगा का नाही आता निम्म्या सोलायच्या होत्या आणि निम्म्या ठेवायच्या होत्यात. मग आत्ती लागलेली शेंगा सोलायला, हरभरा तर सोलून झालेला होता सगळ्यांचा. आणि पुढे फौजी सगळ्यांना त्यांच्या आजोळच्या आठवणी सांगत होते. त्यांच्या आजोळच्या आठवणीवरून खूप साऱ्या गप्पा चाललेल्या.
आम्ही सुट्टीला आपलं तेवढंच.
रामपूरची माणसं आणि ती सगळी जी कामाला येणारी
माळव काय विकायचा का होय,
होय.
बायका वगैरे ओळखीची.
माळव काय विकायचा?
मग चवाय शेंगा ती भुईमुगा शेंगा, वल्या शेंगा, द्राक्षाच्या बागत सगळी द्राक्षे व ह्याच्यावर जाऊन आम्ही ऐकलेले टुळीतनी
द्राक्षे द्राक्षे.
तू कॅरेट घ्यायचं
तोडवाल्याच नाही. अगे सुट्ट सुट्ट झालेली द्राक्ष असते ना, द्राक्ष बाग चालू झाली ना, सुट्टी तुटून कट केलेली द्राक्ष आम्ही गोळा करायचो आणि इकडे इकाय.
आणि लय जण घेणार तिथं.
ए व्हिडिओ करायला लागल्यावरती.
आप्पासनी दाखवायचं आहे हो.
थोडीच खपायचं सगळं. माळवं तर एवढं चवाय शेंगा नेन.
तर आज काही सण नाही आहे, काय नाही, म्हणजे सण आहे तो पुढच्या महिन्यात आहे, पण आजच आम्ही ती जी जो पदार्थ त्या सणाला करतात ना तर तो पदार्थ आम्ही आज करणार होतो. का तर ते तेही मी तुम्हाला सांगते. तर पदार्थ काय आहे तर आम्ही करणार होतो आज भोगी. आता भोगी अचानकच करायची ठरलेली होती आमची, कारण की नाही आता अशी दाजी पण लवकर जाणार आहेत ड्युटीवरती आणि लवकर जाणार आहेत, त्यामुळे काय झालं त्यांना सगळ्यांनाच म्हणजे फौजींना आणि माझ्या धाकट्या दिरांना त्या दोघांना पण खायची होती भोगी. मग आता ते सणाला तर काय नाही, फौजी साहेब पण सणाला काही घावणार नाहीत, मग त्यामुळे ठरलं की अचानक भोगी करायची म्हणून. मग त्यामुळे काल होता बुधवार, मग बुधवारी सगळं जर बाजारात जेवढं सगळं भेटेल ना तेवढं सगळं घेऊन आलेत. आणि मग चनुला पावटा तर काय आपला घरचाच आहे, रानातमध्ये लावलेला आहे, तर तो काही घरचा होता त्यामुळे तो काही जास्त आणलेला नाही, पण बाकीचं जेवढं सगळं घेवडा काय वगैरे बाकीचं लागतं ना तर ते सगळं घेऊन आलेले आहेत. आणि मग चालू आहे आमचं आता भोगी करायची. आता ही अचानकच भोगी करायची म्हणली तर सगळं करून ठेवले, म्हणजे बाजरीची भाकरीपासून ते भोगीची आमटी तर तिथंपर्यंत सगळं आमचं नियोजन झालेलं होतं. आणि आता ही आज करायची आहे. तर आता भोगी कशी असतं की आज खाल्ली की उद्या दुसऱ्या किंक्रांत अस किंक्रांत असल्यावरती त्या दिवशी बघत पण नाहीत त्याच्याकडं. मग असं नाही आज खाल्ल्यानंतर आम्ही आता उद्या पण खाणार आहे असं होणार आहे. पण असं कधीतरी केल्यावरती आपल्या माणसांसाठी असं केल्यावरती ना खूप भारी वाटत असतं. आता ज्यांच्या घरी फौजी माणसं आहेत ना तर त्या महिलांना, त्या फौजी पत्नींना माहीत असतं की बाबा ना आपल्या माणसांना ड्युटीवरती किंवा फौजमध्ये अशा काही काही जे पदार्थ आहेत की आपले गावाकडे सण वगैरे असतात तर तिकडे ते भेटत नाही, तर ते आपले गावाकडे आल्यावरती भेटतात ना, तर ते त्यांना करून घालण्याचा जो आनंद असतो ना तो बाकी कशा कशामध्ये सुद्धा नसतो. तर इतकं भारी वाटत आहे की बाबांनो त्यांना हे आपल्याला म्हणजे पदार्थ करून खायला दे भेटणार आहे असं ते छान वाटतं मनाला की बाबांनो आपल्या माणसांना हा पदार्थ सणा दिवशी नाही पण आज तरी भेटणार आहे म्हणून. तर इथं चाललंय माझं नियोजन सगळं, आतीनं सगळं पावटा वगैरे सोलून वगैरे ठेवलेलं आहे. आणि अश्विनी गेले, आज गुरुवार आहे, गुरुवार तिसरा गुस गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. आणि हे सगळं सोलून वगैरे ठेवलेलं आहे. आता ह्यात घेवडा, हरभरा आणि चनुला पावटा हे ह्याच्यामध्ये मी गाजर कट करून ठेवले आणि वांगेसुद्धा कट करून ठेवले. आता मटकी घालणार आहे त्याच्यामध्ये. आता टोमॅटो आणि वाटाणा एवढं राहिलंय आणि मटकी आता स्वच्छ धुवून भाजून घेऊन मग त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे असं चाललंय सगळं नियोजन. असं छान वाटते की कधीतरी आपल्या माणसांसाठी बनवावं म्हणून. तर तुमच्या घरी सुद्धा असं एखादा पदार्थ बनतो का की बाबांनो आपण आपल्या माणसांसाठी हा पदार्थ म्हणजे असं नाही की फौजमध्येच आहेत म्हणून की पदार्थ भेटत नाही किंवा खायला भेटत नाही ते पदार्थ आपल्या गावाकडचे, तर तोच पद्धत नाही. असं बाहेर जरी असलं किंवा बाहेर गावी जरी असलं आणि आपल्या घरी ते खूप दिवसातून आलेत तर त्यांच्यासाठी काहीतरी असं बनवून द्यावं किंवा बनवून घालावं अशी इच्छा असते ना आपली. तर तशी जरी तुमच्या तुमची एखादी इच्छा असेल ना तर ती सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. असो, तो थंड होईपर्यंत मी बाकीचं मसाला वगैरे आता लसूण वगैरे सोलून घेतलेलं आहे, पण आता त्यात थोडंसं जिरं वगैरे टाकून ना त्याला कुटून घेते. मिक्सरला लावणार होती पण मिक्सरला लावण्यात आणि जे कुटून खाण्याची मजा आहे ना ती मिक्सरमध्ये नाही, म्हणून आता याला कुटून घेते. आता भोगीची भाजी किंवा आमटी जी करतात ना त्याची रेसिपी तर सगळ्यांनाच माहीत आहे. मग सगळ्यांना माहीत असल्यामुळे मी तर काही तर शेअर केलेलं नाही, फक्त व्हिडिओमध्ये दाखवले आहे. स्पीड जास्त लावलेला आहे व्हिडिओमध्ये आणि मग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि तुम्हाला सगळ्यांनाच तर ह्याची रेसिपी माहिती आहे म्हणलं मग नको शेअर करायला.
आज गिरणीचं सगळं जे प- काय त्याला म्हणतात घ्यायला, पात्या वगैरे जे आहेत ना ते सगळं स्वच्छ करून घेतले. आणि बाजरी ना आपल्याच गिरणीला दळलेले बाजरी.
किती छान
किती छान ए, आले का नाही खरं बाजरी. ते बटन ऑन करायचं, ते जे एक बटन आहे की नाही, तर ते बटन माहिती नव्हतं. म्हणजे एक मिनटं तुम्हाला दाखवते. तर ते बटन आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही आम्ही काय करत होतो, बाजरीचं आणि म्हणजे ज्वारीचं वगैरे जे आहे की नाही ते आम्ही बाहेर देत होतो दळण दळायला. तर हे जे बटन आहे की नाही, आता इथं काय लिहिलं आहे, बाजरी आणि गहू, तर हे आम्हाला माहिती नव्हतं. नंतर मग मी सकाळी क्लिनिंग करत होते ना गिरण, तर त्यावेळेस माहिती झालं की ज्वारीचं सुद्धा म्हणजे चांगलं दळते. म्हणजे त्यावेळेस ज्वारीचं पहिल्यांदा दळलेलं होतं, पण त्यावेळेस ना अगदी चांगलं आलेलं नव्हतं, चांगलं आलेलं नव्हतं. तर मग नंतर आम्ही दळायचंच बंद केलं गिरणीमध्ये. आणि मग आत्ता माहीत झालं सकाळी की बाबा ते बटन ऑन केल्यानंतर अशा भाकरी होत्या. आता भाकरी तर तुम्ही बघू शकताय किती छान आलेले. म्हणजे पीठ असं पूर्ण भरड्या भरड्यागत येत होतं पूर्ण असं, नाही तर जास्तच असं पातळ आल्यागत येत होतं. पातळ म्हणजे असं गुलालागत येत होतं ते. एक मिनिट मी तुम्हाला भाकरी दाखवते. बघा भाकरी किती छान अशी आलेली आहे भाकरी. मस्तपैकी आज बेत आहे आमचा भोगी बाजरीची भाकरी, वल्ला कांदा, मस्त असं आहे. तर मस्त होता आमचा आजचा बेत, भोगी बाजरीची भाकरी, वल्ला कांदा वगैरे. तर छान होतं जेवण आजचं. आणि बरं वाटलं की फौजी वगैरे आता दोन्ही पण फौजी काय सोबत नसणार आहेत आता भोगीला किंवा मकर संक्रांतीला, तर त्यांच्यासाठी खास हा बेत बनवलेला होता. तर त्यांनासुद्धा खूप जास्त आवडला. आणि आज आजचा दिवस असा गेलेला आहे आमचा. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत बाय.
स्वयं स्वयं बाय बाय कर.
स्वयं बाय बाय कर.
बाय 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 तू कर.
कर बाय. बाय कर चिमणे.
बाय. तू कर बाय. बाय कर की बाय.